Kalyan पूर्व येथील आमराई फाउंटन परिसरात सावली फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने एक प्रेरणादायी आणि सामाजिक सलोखा वाढवणारा तृतीयपंथ सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात तृतीयपंथी समाजातील तीस ते पस्तीस भगिनींचा विविध भेटवस्तू व सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी तृतीयपंथी समाजातील पहिल्या पदवीधर शिक्षिका आदरणीय श्रीदेवी लोंढे यांचा विशेष गौरव करण्यात आला. त्यांच्या यशस्वी प्रवासाने कार्यक्रमाला वेगळंच महत्त्व प्राप्त झालं. सन्मानप्राप्त भगिनींना खास पैठणी साडी, पर्स आणि गोड मिठाई भेट देण्यात आली. समाजाने ज्यांना दूर लोटले त्यांना आज या मंचावर प्रमुख अतिथींचा मान देऊन सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून kalyan पूर्वच्या आमदार सुलभाताई गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तृतीयपंथी समाजाच्या विकासासाठी आपण सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहू, असे प्रतिपादन यावेळी आमदार सुलभाताई गायकवाड यांनी केले.
आज इथे जे सावली फाउंडेशन या त्यांच्यातर्फे जे कार्यकर्त्यांनी त्यांचा जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे, जे तृतीयपंथी म्हणजे ते तृतीयपंथी नाही पण ते आपल्यासारखेच आहेत. आपण त्यांना फक्त एक नाव दिलेलं आहे. ते आपण जसं समाजात जसं हे ठरवतो तसा समाज हा ठरला जातो, पण त्यांची एक रिस्पेक्ट आहे आणि आपण त्यांना एक ह्याच्यातून बघत असतो. पण त्यांचा जो आमदार गणपत गायकवाड होते तेव्हाही त्यांना खूप सन्मान द्यायचे ते आणि त्यांचाही त्यांना नेहमी आशीर्वाद राहिलेला आहे त्यांच्या पाठीशी. कारण मी आता जिथे जातो तिथे जेव्हा त्यांची मला टीम भेटते तेव्हा मला ताई कशा आहेत, दादा कसे आहेत हे नेहमी ते विचारत असतात. पण हा एक त्यांच्या समाजातील म्हणजे एक जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये म्हटलं आहे की एक संघटित होऊन एक पुढे कार्य करत राहायचं, तसं यांनाही आपण घेऊन पुढे जात राहिलो तर एक एक समाजासाठी एक खूप चांगली गोष्ट आहे. म्हणून मी त्यांना आज इथे त्यांचा जो सत्कार ठेवलेला आहे या फाउंडेशनतर्फे सावली, तर त्यांना खूप खूप आभार आभार त्यांचे मानते. धन्यवाद.
तसेच शिवसेना विभाग समन्वयक महेंद्र अटमे यांनीही यावेळी उपस्थित राहून त्यांना मार्गदर्शन केले व आयोजकांना शुभेच्छा दिल्या.
सर्वांना सावली फाउंडेशनतर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत. आताच गणेशोत्सव छान प्रकारे पार झाला. मॅडम खूप बिझी होता. आपल्या kalyanच्या लाडके आमदार सुलभाताई गायकवाड, आज त्यांना वेळ भेटला, आपण हा प्रोग्राम आयोजित केला. हा असा प्रोग्राम आपली सावली फाउंडेशन एक संस्था आहे kalyanमध्ये, जी शोषित, पीडित आणि गरीब गरीब लोकांसाठी ती काम करते, त्यांच्या आरोग्यासाठी काम करते, त्यांच्या शिक्षणासाठी काम करते. गरीब गरजूवंतासाठी एनी टाइम आपली संस्था ही उभी राहते.
यावेळी आमदार सुलभाताई गायकवाड यांच्यासह शाखा प्रमुख विशाल वाघमारे, सत्यवान खेडेकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये संजय शिर्के, धनंजय क्षीरसागर आणि इतर अनेक दानशूर व्यक्तींनी महत्त्वाची भूमिका बजावली. या कार्यक्रमाचे आयोजन सावली फाउंडेशनचे अध्यक्ष जयवंत जाधव यांच्यासह विशेष योगदान देणाऱ्यांमध्ये जान्हवी जाधव, किशोर खरात, नितीन घोक्षे, दीपक जाधव, सतीश वर्मा, शंकर नवघणे, धनंजय कुमुदकर, प्रशांत चव्हाण, विक्की भोईर, जितू गुरव, रमाकांत चव्हाण, प्रवीण जगताप, नारायण चव्हाण, प्रकाश यादव, खेडेकर आंब्रे. सावली फाउंडेशनचे अध्यक्ष जयवंत जाधव यांच्यासह विशेष योगदान देणाऱ्यांमध्ये जान्हवी जाधव, किशोर खरात, नितीन घोक्षे, दीपक जाधव, सतीश वर्मा, शंकर नवघणे, धनंजय कुमुदकर, प्रशांत चव्हाण, विक्की भोईर, जितू गुरव, रमाकांत चव्हाण, प्रवीण जगताप, नारायण चव्हाण, प्रकाश यादव, खेडेकर आंब्रे, पल्लवी यादव, माधवी सिल्वन, जयश्री परदेशी, समर्थ गुरव, रवींद्र रत्नापारखी आणि कदम साहेब यांचा मोलाचा सहभाग लाभला. सावली फाउंडेशनच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून सन्मानित भगिनींना उज्ज्वल भवितव्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. खुशी सुर्वे, janshakti, kalyan.